बातमी आहे सांगली जिल्ह्यातल्या आष्टा इथली. आष्टामध्ये आज नगरपरिषदेसाठी मतदान होतंय, मात्र त्यापूर्वी एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. आष्ट्यामधल्या अनेक रस्त्यांवरती अ, भानामती केल्याची घटना समोर आलेली आहे. त्यामुळे रस्त्यावरती अनेक ठिकाणी लिंबू आणि असे काही प्रकार पडलेले होते. विशेषतः भंडारा आणि लिंबू हे ठिकठिकाणी टाकण्यात आले आणि एकूणच हे सगळं अत्यंत धक्कादायक आहे. मतदानाला अवघे काही तास बाकी होते आणि त्यापूर्वी शहरातल्या अनेक भागांमध्ये रस्त्यावरती लिंबू आणि मिरची वगैरे टाकण्यात आलं. एका उमेदवाराकडूनच असा प्रकार घडल्याची चर्चा शहरामध्ये आहे. मात्र या घटनेने शहरामध्ये खळबळ उडालेली आहे. अजूनही लोकशाहीकडे आपण वाटचाल करत असताना एक प्रकारच्या अंधश्रद्धा शाबूत असल्याची चर्चा सुद्धा शहरामध्ये होतीये. या सगळ्याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
जाऊन जर काय टाकलं तुम्हाला खपणार आहे काय?
मंडप बिंडपत कोणाचे आम्ही गेलेलो नाही.
हे काय असं टाकलं काय खपणार आहे सांगा बरं.
तुमचं मंडपात दाखवा तुम्ही, मग बोला. तुमचा मंडप कोणीकडल्या बाजूला आहे ते काय आम्हाला माहीत आहे?
आम्हाला माहीत पण नाही, आम्ही बघत पण नाही.
काय सांगायला लागलाय?
ए भाऊ.
नाही, आपण बघा राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आपण तीन तारखेनंतर ना परत आपण एकत्रच आहे
हा, असले एवढ्या खालच्या पातळीत नाही हो.
हा बघा, एकतर तुमचा आम्हाला विचारायचा अधिकार नाही,
काय.
असं का नाही जर नाही बरं?
स्पष्ट सांग. तुम्हाला तुम्ही आम्हाला विचारणार कोण?
नागरिक आहे आम्ही आष्ट्याचं, सुज्ञ नागरिक आहे.
आम्हाला विचारायचं काय संबंध? अरे आमचे आम्हाला विचारायचा कोणाला संबंध काय?
विचारा काय आम्ही आता तुम्ही नगराध्यक्ष पदाला, आम्ही पण
हो, गाडी काढा. कोण आहे बाबा?
हे गाडी कोणाच्या वाट काढा
नगराध्यक्ष पदाला उभा आहे.
सागर, गाडी काढा, जाऊ द्या आम्हाला सकाळी आवरायला.
म्हणजे आम्हाला अजून पाठत यायचं आहे बाबा, नो जाऊ द्या
चला जाऊ
आलो मग याच जाय की सकाळी सहा वाजता या.
जावा.
जाऊ, भेटलं. चला
तुम्हाला सुद्धा आमच्या शुभेच्छा आहेत विश्वराज.
हा, शुभेच्छा तुम्हाला पण चांगल्याच
हो, चला
नाही नाही
आमच्या इथे, पण हे असलं काय करायचं भाऊ,
आम्हाला पण आमचं हा.
चला, गाडी काढा.
बरोबर नाही.
जाऊ जाऊ दे की,
ए बाबा,
हा,
काय जाऊ.
तुला बिरोबाला मानत नाहीस काय? मग सांग कसं मानत नाहीस म्हणून.
बिरोबा माझाच आहे की काय बिरोबा का तुमचा एकट्याचा नाही?
हा, मग का बाळूमामाला मानत नाहीस?
नाही नाही, आमचंच आहे ते,
हा हा,
हा, मग तू पण आण बिरोबाचा भंडारा टाक जा.
सगळे आमचेच आहेत.
काढा गाडी काढा, जाऊ दे आम्हाला.
तुला कोणी अडवलंय?
हो बाबा, चला.
अडवायचं कोणाला काय अडचण नाही असं.
टाक जा देवाचा भंडारा.
कुणाल, गाडी काढा, जाऊ दे आम्हाला.
हा, करा पण व्यवस्थित करा.
सगळं व्यवस्थित आहे.
हो, असं हे श्रद्धा हा हे जातो हा.
असलं हे काही ही नाही, असलं काही भाऊ, असले खालच्या तळात पाक बरोबर नाही.
काय आलं?
जाऊ नका.
हे गाडी काढ.
बिरोबा आपला जागृत आहे, अंबाबाई आपली जागृत आहे शंभर टक्के.
शंभर टक्के.